यांची वेळच आली नसती.
तुम्ही जे आता उत्तर देताय ना, आम्ही सगळी कामं बंद ठेवतो आणि फक्त जालगाव बघतो, याचं हे उत्तर नाही तुमचं.
नाही, एक मिनिट.
नाही नाही साहेब, एक मिनिट, माझं पूर्ण होते बोलणं, मग तुम्ही बोला. आमच्याकडे ज्या समस्या आहेत त्या कर्मचाऱ्यांमुळे निर्माण होत आहेत. कर्मचारी आज तुमचे व्यवस्थित उत्तर देत नाहीत आणि त्याच्यातला मुद्दा आहे की उंबरले फीडरपर्यंत तुमचं लाईन आमच्याकडे करून ठेवा, हे तुम्ही ऐकत नाहीये.
पुलावर चढणारे मॅक्झिमम दोन माणसं तरी पाहिजे.
दोन माणसाने आपलं जालगाव होणार नाही.
दोन माणसाने काय होणार?
पोलवर चढणारे आपल्याकडे चार माणसं पाहिजे.
तुम्हाला मी असं म्हटलेलं नाहीये की तुमची सगळी कामं बाजूला ठेवून फक्त जालगाव बघा.
दापोली तालुक्यातील जालगाव हद्दीमध्ये वारंवार खंडित होणाऱ्या विद्युत पुरवठ्याबाबत ग्रामस्थांनी MSEB कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केलं. जालगावमध्ये विद्युत विभागानं कर्मचाऱ्यांची संख्या वाढवावी असंही या सगळ्यांचं म्हणणं होतं. जोपर्यंत आम्हाला ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आम्ही कार्यालय सोडणार नाही अशी भूमिका या सगळ्या ग्रामस्थांनी यावेळी घेतली होती. जालगावमध्ये कुठल्याही क्षणी कोणत्याही कारणाशिवाय वीज पुरवठा खंडित केला जातो. याची कारणं विचारल्यावर उत्तरंसुद्धा नीट दिली जात नाहीत. त्यामुळं जनता संतप्त झाली होती. कुठल्याही परिस्थितीमध्ये जालगाव परिसरामध्ये सुरू असलेला विजेचा खेळखंडोबा थांबवावा असं या सगळ्या ग्रामस्थांनी म्हटलं आहे.
आम्ही गेल्या 19 तारखेला जालगावमधले जे वारंवार लाईट जातात त्या संदर्भात ग्रामपंचायतीमध्ये पण आणि MSEBच्या ऑफिसला पण खूप ठिकाणी लाईटचे प्रॉब्लेम असल्यामुळे मोर्चा किंवा धरणं आंदोलन म्हणा किंवा भेटायला असे आलेलो होतो. त्यावेळी आम्ही काही 20 मागण्या दिलेल्या होत्या. उदाहरणार्थ वेगवेगळ्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर बसवणे, लाईटच्या ज्या तारा खाली आलेल्या आहेत त्या तारा वरती घेऊन त्यांना गार्ड बसवणे. दुसरी गोष्ट म्हणजे दापोलीला लाईट असताना जालगावमध्ये नसतो तर त्याचा फीडर वेगळा करणे. दुसरी आणखीन महत्त्वाची गोष्ट म्हणजे जालगावला खूप गाव खूप मोठा असल्यामुळे तिथे एकच माणूस फक्त पोलावर चढणारा असतो आणि त्याच्या म्हणजे त्याला ते काम आटपणं शक्य होत नाही. असे सगळ्या मागण्या केलेल्या होत्या, पण आज तागायत त्याच्यावर काही कुठच्याही प्रकारचं MSEB म्हणून कधीही हे केलं गेलं नाही. त्याच्यासाठी आज आम्ही भेटायला आलो होतो. आज आम्ही असं ठरवून आलो होतो की जोपर्यंत कामाचं व्यवस्थित उत्तरं मिळत नाहीत तोपर्यंत इथून उठायचं नाही. आत्ता जे कुकडे साहेब आहेत तिथे उपविभागीय अभियंता, तर त्यांनी एका महिन्यात पुढचं सगळं पूर्ण करून देऊ असं सांगितलेलं आहे. त्यासाठी आत्ता आम्हाला त्यांच्या विनंतीवरून आम्ही आत्ता थांबलेलो आहोत. पण ते करत असताना त्यांनी उंबरला फीडर हा म्हणजे जो आत्ता फीडर आहे ह्याच्यापर्यंत तो उंबरल्यापर्यंत वेगळा करून द्यायचं असं त्यांनी कबूल केले. दुसरी गोष्ट, त्यांचे जे कर्मचारी आहेत ते एका वेगळ्या ठिकाणी बसून कामात दिरंगाई होत होती. त्यांना आता तिथं हलवून ग्रामपंचायत ऑफिसमध्ये बसण्यासाठी त्यांना प्रवृत्त केलंय. असं सगळं जरी असलं तरी सुद्धा ह्या संदर्भात कुकडे साहेबांकडून जे काही छोटंसं एक आपल्याला पॉवर स्टेशन घ्यायला पाहिजे, त्या संदर्भात सुद्धा मागणी केलेली आहे. ते म्हणतात की मंत्रालयातनं वगैरे त्याच्यातनं फॉलोअप घ्यायला लागेल. आम्ही त्या दृष्टीने सुद्धा पर्याय प्रयत्न करतोय आता.
MSEBच्या अधिकाऱ्यांनी ठोस आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी आपलं आंदोलन स्थगित केलं. भविष्यातही जर अशीच परिस्थिती असेल तर मोठं आंदोलन उभारू असा इशारा सुद्धा या सगळ्या ग्रामस्थांनी दिला आहे. शमशादसह मुश्ताक खान, my kokan, Dapoli.